आम्ही आज शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जे अजय पाटील साळुंके यांनी उपोषण चालू केलेलं आहे, आज चौथा दिवस आहे. vaijapur तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने ज्या शेतकऱ्याच्या अतिशय आवश्यक शेतकरी अडचणीत असताना सर्व शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहे त्या व्यथांचं रूपांतर ह्या सगळ्या मागण्यामध्ये आहे. तर शासनाने पाटलांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी आणि त्या ज्या व्यथा आहे आज जर समजा त्या व्यथा सरकार ऐकून घेत नसेल, त्याच्यावर पर्याय काढत नसेल आणि या उपोषणाच्या मार्गाने जर सरकार ऐकत नसेल तर मग इथून पुढं जर गांधीजीचा मार्ग चालत नसेल तर सुभाषचंद्र बोसचा मार्ग घ्यावा लागेल. आणि त्याच्या पुढं जाऊन मी म्हणाल, तुम्ही जर असं मंगेश साबळे बसला तिथं आवाज दाबणार, अजय साळुंके बसला तिथं आवाज दाबणार, आणि मग आता याच्यात पुढं करणार काय? जर गांधीजीच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने जर समजा सरकार ऐकत नसेल तर इथून पुढं जसं नेपाळमध्ये घडलं, आपल्या देशात सुद्धा जो नक्षलवाद वाढला, नक्षलवादाला काय जात धर्म नसतो, तर नक्षलवाद हा विषमतेतून समाजामध्ये जी दरी निर्माण झाली, इंडिया विरुद्ध भारत जी आज परिस्थिती तयार झाली, मुंबईची शहरी चंद्री दुनिया आणि इथं मात्र शेतकरी आत्महत्या करतोय. आज महाराष्ट्राचं स्ट्राईक रेट म्हणलं दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करतात, परंतु मुख्यमंत्री आणि मंत्र्याची काही बाईट बघत असलो महाराष्ट्र नंबर 1 आहे, तर महाराष्ट्र काय आत्महत्यात नंबर 1 आहे का? महाराष्ट्र भ्रष्टाचारात नंबर 1 आहे का? महाराष्ट्र या फोडाफोडीमध्ये नंबर 1 आहे. आणि आज जे शेतकऱ्याची व्यथा मांडणारे लोक आहे त्यांचा आवाज दाबला जातो, याचा vaijapur तालुका शेतकरी संघटनेतर्फे आम्ही निषेध करतो. आज कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याची दिवाळी आली, पोरांचे दप्तर होऊन गेले, अशा ठिकाणी जर शासन अशी तटपुंजी मदत करत असेल तर त्याचं काय होणार आहे? निवडणुकीच्या काळात लाडकी बहीण, आज लाडक्या बहिणीची काय परिस्थिती? निवडणुकीच्या आधी 2-2 महिने ॲडव्हान्स दिला, आज मात्र चालू महिन्याचेच पैसे भेटत नाही, 2 महिन्याचे एका वेळेस देऊ राहिले, आता उधार आणि निवडणुकीच्या वेळेस ॲडव्हान्स. म्हणजे हे निवडणूक आल्याशिवाय आम्ही काहीच करणार नाही, यांनी गृहीत धरलेलं आहे. पण महाराष्ट्रात नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. यांना जेव्हा लोक पळू पळू आणतील तेव्हा कळण यांना नक्षलवाद स्वीकारावा लागेल. आणि मी vaijapur तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय पाटलाला विनंती करतो, पाटील तुम्ही औषध उपचार घ्या, हे सरकार इंग्रज यांच्यापेक्षा बरे होते का? गांधीजीचं स्वातंत्र्यपूर्व काळात उपोषणाचं ते मानायचे, अन्नत्याग केल्यानंतर गांधीजीचं त्यांनी ऐकलं, परंतु यांच्याकडे कुठली वेळ नाही. यांच्याकडं पर्यटन करतात ते शेतकऱ्याच्या नुकसानीचं पर्यटन. तहसीलदार आले इथं भेट देऊन गेले, तुम्ही काय देणार काय घेणार याचं यांना कुठलंही सोयरसुतूक नाही आहे. आम्ही या प्रशासनाचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि vaijapur तालुका शेतकरी संघटना जिथं जिथं शेतकऱ्याविषयी आवाज दाबण्यात येईल, आम्ही पाटलाला या आंदोलनाचा बराच अनुभव आहे, त्यामुळं आम्ही 100% इथून पुढच्या काळामध्ये जो शेतकऱ्याच्या विषयी आवाज उठून त्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे.
मी बाळासाहेब जानराव या जिल्ह्यामध्ये धनगर समाज संघर्ष समितीचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा, आमचे सहकारी आणि जिवलग मित्र असणारे अजय पाटील साळुंके यांनी अतिशय या महाराष्ट्र राज्यामधील 27-28 सप्टेंबरला जो पावसाने धुमाकूळ घातला होता त्यामध्ये अतिशय संकटामध्ये हा शेतकरी या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचा आवाज या उठवण्यासाठी अजय पाटील साळुंके यांनी आज या vaijapur तालुक्यातल्या ठुणकी गावामध्ये या ठिकाणी जे हत्यार उपसलेलं आहे ते अतिशय एक जेवढं कौतुक करावं तेवढं अजय पाटलांचं, कारण या महाराष्ट्रामध्ये विरुद्ध पक्ष नेता आहे की नाही, या तालुक्यामध्ये कोणी विरुद्ध पक्ष नेता आहे की नाही, विरुद्ध पक्षाचे कोणी आहे की नाही, असे प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यासमोर आणि सर्वसामान्यासमोर झालेला आहे. आणि तोच आवाज आज अजय पाटील साळुंके यांनी जो उचलला, मी सरकारला या ठिकाणी विनंती करणार आहे की शेतकरी तर आता दिवाळी साजरी करणार नाही, कोणी फटाकडे या ठिकाणी वाजवणार नाही. भाऊबीज जी बहीण येते तिला काय करावं, कारण ती आल्याच्या नंतर ती 100% त्या भावांच्या आई वडिलांच्या घरातून रडत माघारी जाणार आहे, कारण तिला सुद्धा त्या अशा आईबापाची बहीण भावांचा जे तिला जे पाऊशी वाटणार नाही, कारण परिस्थिती ही शेतकऱ्यांची गंभीर झालेली. सरकारनं हो दिवाळीच्या आत याचा मोठा विचार करून आणि जे आता जे उपोषणात जे अजय पाटलांनी सांगितलेलं आहे की त्या पद्धतीने सरकारने लवकरात लवकर काय पंचनामे हे फक्त दाखवायचे. आता आम्ही सुद्धा पाहतो की यांच्याकडे डाटा तयार आहे, यांना फक्त घोषणा करायची आहे. मी त्या दिवशी बी बोललो की खंडाळ्यामध्ये पंचनामा हे शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस आम्ही भेटा घेतल्या की तुम्हाला यांना कोणी कोण पैसे जमा करायचे नाही. शेतकरी आमदार आणि खासदार आज जर पाहिले तर पार सोन्याच्या वाटीत खात असतील मला वाटतं, इतके बंगले जर पाहिले तर आज परेशान होण्याची गोष्ट आहे. आज ह्या महाराष्ट्रातल्या आमदार, माजी खासदार, माजी आमदार आणि खासदार यांचे जर पगारच एक वर्षाचे जर या शेतकऱ्याला दिले तर 100% हा महाराष्ट्र राज्यामधला यांना कर्जमाफी करून नका देऊ, काही नाही, सुखी होईल 100%. कारण या सरकारने आता बी 19 मध्ये 24 मध्ये शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करतो, हे शेतकरी करणार कधी? आणि अजय पाटलांना आता सांगितलं, आता भावनिक म्हणजे डोळ्यातून पाणी येण्यासारखा विषय की त्यांना मसमभूमीच्या फक्त 20 फुटावर त्यांनी एक घेतलं, कारण गावकऱ्याला त्रास नको, भावबंदाला त्रास नको आणि या सरकारला जर बळीच लागत असेल तर त्यांनी सांगितलं की मी 20 फुटावर फक्त त्या याच्या पत्र्याच्या शेडच्या बाजूला बसलेलं आहे. सरकारला विनंती करतो, हे जर याचं जर काही गंभीर्यानं काही प्रकरण जर झालं तर याची किंमत तुम्हाला मोजावं लागेल. म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर सोडावा. आणि अजय पाटलांना जो हे केलेलं आहे की माझ्या संभाजीनगर जिल्ह्यातून माझ्या सर्व संघर्ष समितीच्या वतीने मी अजय पाटलांना या निमित्ताने एक वचन देतो की पाटील, तुम्ही जसा जसा आदेश आहे इथून टाकशाल, इथून काढशाल, त्या त्या पद्धतीने रस्ता रोको करायचा की कुठं गाव बंद करायचे का कसं काय करायचं, कारण तुमचा जीव आम्हाला महत्वाचा आहे. आम्ही या सरकारला याची किंमत 100% याला मोजावं लागणार आहे आणि मोजायलाच लावू. म्हणून सरकारला विनंती करतो की दिवाळीच्या आत तुम्ही या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, यांना लवकरात लवकर मदत मिळवून द्यावा, एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो.
मी सुनील गायकवाड, मनसे तालुका अध्यक्ष vaijapur. अजय पाटलांनी जे शेतकरी हिताचं जे आमरण उपोषण चालू केलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मी इथं उपस्थित झालेलो आहे आणि शासनाला आणि सरकारला कळकळीची विनंती करतो की जी शेतकऱ्यांची व्यथा झालेली आहे, जी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे ती अतिशय वाईट झालेली आहे, ती न बघण्यासारखी त्यांची अवस्था झालेली आहे. आणि शासनाला प्रशासनाला एक जाहीर आवाहन करतो की तात्काळ ते बी दिवाळीच्या अगोदर होईल तितक्या लवकर शासनाने प्रशासनाने ह्या विषयाकडे गांभीर्यानं बघावं आणि जितक्या लवकरात लवकर होईल तितकी मदत लवकरात लवकर करावी. जी नुकसान भरपाई तर जाहीरच केली, परंतु जी कर्जमाफी आहे ती सुद्धा कर्जमाफी झाली पाहिजे. आणि जर ही जर नाही झाली तर आम्ही तालुकाभर फिरतोय, ज्या शेतजमिनी आहे, शेतजमिनी ते मध्ये कमरा इतकं छाती इतकं पाणी तुंबलेलं आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि अशा परिस्थितीतही सरकार शासन जर लक्ष देणार नसेल तर मला वाटतं जिथं नेपाळला जी परिस्थिती झाली का, ती परिस्थिती इथंही व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून शासनाने आणि सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
मी अनिल भोसले, उपसरपंच, सफियाबादवाडी. आमचे मित्र संघर्ष योद्धा अजय पाटील यांनी या ठिकाणी मशानभूमीमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जे अन्नत्याग उपोषण चालू केलं, त्या उपोषणाला आज आम्ही आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने, सिंहनांदे प्रतिष्ठानच्या वतीने मी मनापासून त्या उपोषणाला पाठिंबा देतो आणि त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते शासनानं तात्काळ दखल घेऊन त्यांची या ठिकाणी मार्गी लावण्याचं त्यांना ठोस असं आश्वासन दिलं पाहिजे, या अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो.